नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, झुंजार कॉम्रेडची चटका लावणारी एक्झिट, श्रमिकांचा बुलंद आवाज शांत झालेला आहे. सिताराम येंंचूरी हे डाव्या विचारसरणीचे कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस राहिलेले आहेत आणि यांचं निधन झालेलं आहे. म्हणजे जसं नांदेडला वसंतराव दाण्यांनी नांदेड संपूर्ण शोकाकुळ झालेलं होतं, तसं हा म्हणजे त्यापेक्षाही कितीतरी मोठा सीताराम येचुरीचं नाव हे डाव्या पक्षांमध्ये डाव्या चळवळीसमोर अनेक प्रश्न उभे केलेले आहेत. सिताराम येंंचूरी हे एक अर्थतज्ञ होते, श्रमिकांच्या प्रश्नाची त्यांना जाणीव होती. त्यांच्या निधनाने श्रमिकांचा बुलंद आवाज हरपलेला आहे. बुद्धदेव भट्टाचार्य यांच्या निधनानंतर महिन्याभरातच डाव्या चळवळीला हा दुसरा मोठा धक्का बसलेला आहे आणि संपूर्ण देश या एका राजकारणातील विचार असलेला, श्रमिकांचा बुलंद आवाज आवाज असलेला डाव्या विचारसरणीचा सरचिटणीस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस राहिलेले सिताराम येंंचूरी अत्यंत अभ्यासू, ज्यांचं भाषण मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये ऐकलं होतं. महाराष्ट्र राज्यशास्त्र लोकप्रशासन परिषदेला ते वक्ते म्हणून आलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी रावणायन सांगितलेलं होतं. रावणायन हे रामायणापेक्षा किती श्रेष्ठ आहे हे अतिशय प्रभावीपणे मांडणी करणारा. रावणायनामध्ये बिभीषण आणि रावणाचं बंधुप्रेम कशा पद्धतीने सांगितलेलं, त्याच्यामध्ये तेवढेच अध्याय आहेत आणि ही परंपरा कशी आहे यामध्ये रामायणामध्ये हा बिभीषण घरका भेदी लंका पार अशा पद्धतीची मन प्रकट करणारा आहे, त्याच्याबद्दल दुःख, त्याच्याबद्दल भाऊ हा द्रोही झाला हे दाखवणारा आहे. पण रावणायनामध्ये रावणच बिभीषणाला विनंती करतो की मी जीवनाला अमृत त्याच्या बेंबीमध्ये असते आणि तो मरणाला मृत्यूसाठी तो आसुसलेला असतो आणि जर रामाचा निशाणा चुकला तर मला पुन्हा जीवन जगावं लागेल, मृत्यू आहे म्हणून जीवनाला अर्थ आहे हे सांगणारं तत्वज्ञान रावणायनामध्ये आहे आणि ते सीताराम येचुरीने आम्हाला सांगितलं. आणि त्यांनी बिभीषणाला विनंती केली रावणाने की तू जा आणि त्याला सांग की तो पुन्हा पुन्हा निशाणा चुकवतो आहे, तो तो जर चुकला तर मला पुन्हा किती वर्ष जगावं लागेल माहिती नाही. आणि मग यातून तो त्याला जाऊन सांगतो आणि त्याच्याकडे त्याच्या शत्रूच्या सैन्यामध्ये तो सहभागी होतो. तो बंधुप्रेम आहे, तो बंधूसोबतचा द्रोह नाही, अशा पद्धतीची त्या ग्रंथाची मांडणी आहे. ही सीताराम येचुरीने आम्हाला फर्ग्युसन कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्यशास्त्र लोकप्रशासन परिषदेमध्ये सांगितल्याची मला आज आठवण होते. एवढा अभ्यासू म्हणजे कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सिताराम येंंचूरी यांचं बारा सप्टेंबर रोजी दिल्ली येथील एम्समध्ये उपचार सुरू असताना निधन झालेलं आहे. त्यांना श्वासाचा त्रास होता, इन्फेक्शन झालेलं होतं आणि एकोणीस ऑगस्ट रोजी त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस असणारे सिताराम येंंचूरी हे एकोणीसशे ब्याण्णवपासून पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे सदस्यही होते. धार्मिक ध्रुवीकरणाचे राजकारण शिखरावर असताना सिताराम येंंचूरी यांचं निधनाने डाव्या विचारसरणीचं, डाव्या पक्षाचं, डाव्या चळवळीसमोर अनेक आव्हानं निर्माण झालेली आहेत. म्हणजे देश एकीकडं डा उजव्या विचारसरणीकडे झुकतो आहे आणि अशा काळामध्ये रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनचा त्रास त्यांना होता असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. तो काळ असावा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवचा. बी बी सी हिंदी रेडिओवरून देशभरातील विविध पक्षांच्या नेत्याच्या मुलाखती ऐकायला मिळायच्या. त्यात आमच्या एका पिढीचे लक्ष वेधून घेतलेले होते ते डाव्या पक्षाच्या नेत्यांनी. त्यातही सिताराम येंंचूरी यांचं नाव आघाडीवर होतं. स्पष्ट मांडणी, आर्थिक विषयाचा दांडगा अभ्यास आणि सामाजिक प्रश्नांची खोलवर असलेली जाणीव समोरच्याला पटकन आकर्षित करून घेत असे. त्यांची तेलुगू बाजाची हिंदी आणि इंग्रजी ऐकतच राहावे असे समोरच्यांना वाटायचे. सिताराम येंंचूरी यांच्यासारख्या नेत्याची भाषणे ऐकून भारावून जाण्याचा तो काळ होता. आणि त्या काळातला एक अभ्यासू नेता म्हणजे जुन्या पिढीतला, ज्याला आपण म्हणू संसदीय परंपरा ज्यांनी जपल्या, ज्यांनी अनुभवल्या, ज्यांनी पाहिल्या आणि ते आपल्या नव्या पिढीला सांगत होते, ते आज काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. सोलापुरात माकपचे सी पी आयचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी कामगारांसाठी निवासी वसाहती उभ्या केलेल्या आहेत. त्यानिमित्त येंंचूरी यांचे अधूनमधून सोलापूरला येणे व्हायचे. छत्रपती संभाजीनगर आधीचे औरंगाबाद येथेही डावी चळवळ जोमात होती. सिताराम येंंचूरी हे दोन हजार तीन चारमध्ये एकदा छत्रपती संभाजीनगरलाही आले होते. पत्रकारितेत असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथेही काम करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. त्यावेळी तीन ते चार वेळा त्यांचा त्यांना ऐकण्याचा योग आणि मी तर फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांचं प्रत्यक्ष भाषण ऐकलेलं आहे. सोलापूर येथील म्हणजे डावी चळवळ आणि त्यातून होणारी आंदोलने या माध्यमातून विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामधून केला जाणारा दुजाभाव याबाबत खाजगीत बोलताना प्रखर मत ते व्यक्त करायचे. शेतकऱ्यांची आलोट गर्दी असल्याचे फोटो दाखवत त्यांनी प्रश्न केला होता, भाई आप मीडिया वालों ने यह दिखाया है क्या? याचा प्रश्न खराच होता, त्यांचा प्रश्न खरा होता. इलेक्ट्रॉनिक माध्यमे भांडवलदार भांडवलदार धार्जिनी होण्याचा तो काळ होता आणि शेतकऱ्यांचे प्रश्न इलेक्ट्रॉनिक मीडियावर दाखवले जात नव्हते आणि तो काळ होता. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांना जे एन यूच्या चान्सलर पदावरून हटवण्यासाठी जे एन यू विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सिताराम येंंचूरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलेले होते. आणीबाणी उठवल्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन करण्यात आले होते.
इंदिरा गांधी या कणखर नेत्या म्हणून ओळखल्या जातात. सिताराम येंंचूरी यांनी विद्यार्थ्यांच्या मागण्यांचे पत्र वाचून दाखवले आणि इंदिरा गांधी यांनी ते शांतपणे ऐकून घेतले. असा त्यांचा इतिहास आहे. असा तो त्या काळात घडलेला विद्यार्थी आहे. सिताराम येंंचूरी हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस होते. त्यांच्या आधी हे पद प्रकाश करात यांनी भूषविले होते. काही बाबींमुळे करात हे वादग्रस्त ठरले होते. येंचुरी यांच्या रूपाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला लिबरल चेहरा मिळालेला होता आणि त्यांच्याशी जेव्हा जेव्हा संवाद साधण्याची संधी मिळाली त्या त्यावेळी माझा प्रश्न ठरलेला असायचा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विलिनीकरण कधी होणार? उत्तरादाखल ते फक्त स्मित हास्य करायचे. ते सरचिटणीस झाल्यानंतर विलिनीकरणासाठी पावले उचलली जातील अशी अपेक्षा निर्माण झाली होती, मात्र तसे झाले नाही. दोन मार्क्सवादी पक्षामध्ये दोन भाग पडले. सिताराम येंंचूरी यांचा जन्म चेन्नई म्हणजे आता तत्कालीन मद्रास, आताचं चेन्नई येथील एका तेलुगू भाषिक कुटुंबामध्ये बारा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी झाला. त्यांचे आई वडील कल्पकम येंचुरी, सर्वेश्वरा येंचुरी, आई कल्पकम येंचुरी आणि वडील सर्वेश्वर येंचुरी हे मूळचे आंध्र प्रदेशातील काकीनाडा येथील मूळ रहिवासी. त्यांचे वडील सर्वेश्वर आंध्र प्रदेश परिवहन महामंडळात अभियंता होते, तर आई कल्पकम या सरकारी अधिकारी होत्या. येंचुरी हे हैदराबाद शहरात वाढले. दहावीपर्यंत त्यांचं शिक्षण तेथेच ऑल सेंटर हायस्कूलमधून झाले. हैदराबाद येथे निझाम कॉलेज, दिल्ली येथील सेंट्रल स्टीफन्स कॉलेज आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून जे एन यू मध्ये त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण झालेलं आहे. जे एन यूतून त्यांनी अर्थशास्त्रामध्ये एम ए केलेलं होतं आणि म्हणून एक भारतातला अर्थतज्ञ हरपल्याचं दुःख संपूर्ण भारताला आज होते आहे. येंचुरी, कारण विरोधी पक्षामध्ये सुद्धा अशी तज्ज्ञ लोक असली पाहिजेत, कारण विरोधी पक्ष कारण विरोधी पक्षाचा नेता हा शॅडो प्राईम मिनिस्टर असतो संसदीय लोकशाहीमध्ये, आणि मग अशी मूल्य असतानाच्या काळामध्ये तसा माणूस विरोधी पक्षामध्ये सुद्धा ते पद सांभाळणारा असावा लागतो. येंचुरी यांची शैक्षणिक कारकीर्द ही उज्ज्वल होती. हैदराबादतून दहावी झाल्यानंतर त्यांनी दिल्लीतील प्रेसिडेन्स इस्टेट स्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि उच्च माध्यमिकच्या सी बी एस ई परीक्षेत ते देशातून पहिले आले होते. सेंट स्टीफन्स कॉलेजमधून त्यांनी अर्थशास्त्रात बी ए केला आणि तेथेही ते प्रथम आले होते. जे एन यूमधून त्यांनी अर्थशास्त्रात एम ए केला. त्यांनी पी एच डीही सुरू केली होती. मात्र एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी लागू झाली आणि तो विषय मागे पडला. शालेय जीवनापासूनच हुशार असलेल्या सिताराम येंंचूरी यांच्या विद्वत्तेची झलक ते बोलायला लागले की प्रत्येकाला आल्याशिवाय राहायची नाही. प्रत्येक सामान्यांच्या हृदयाच्या तारासुद्धा सीताराम येंचुरींच्या वाणीतून छेडल्या जायच्या. त्यांची अस्खलित इंग्लिश आणि हिंदी ह्या भाषा ऐकत राहाव्यात अशा होत्या. सिताराम येंंचूरी यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया एस एफ आय या माकपशी संलग्न विद्यार्थी संघटनेत प्रवेश केला. जे एन यूतील विद्यार्थी संघटनेचे ते तीन वेळा अध्यक्ष बनले. जे एन यूमध्ये डावी विचारसरणी रुजवण्यात सिताराम येंंचूरी आणि प्रकाश करात यांची महत्त्वाची भूमिका होती. एस एफ आयमध्ये गेलेल्या गेल्याच्या वर्षभरानंतर येंचुरी यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या केंद्रीय समितीवर त्यांची निवड झाली. अल्प कालावधीतच ते पक्षाचे पूर्णवेळ कार्यकर्ते बनले. दोन हजार पाच ते दोन हजार सतरापर्यंत ते पश्चिम बंगालमधून राज्यसभेवर निवडून गेले होते. भारत अमेरिका अणुकरादरम्यान सिताराम येंंचूरी यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. येंचुरी यांनी राज्यसभेत मांडलेल्या सर्व अटींचा तत्कालीन काँग्रेस सरकारने करारात समावेश केलेला होता. तरीही प्रकाश करात यांचे समाधान झाले नव्हते. त्यावेळी प्रकाश करात आणि येंचुरी यांच्यातील मतभेद समोर आले होते. माकपचे माजी सरचिटणीस हरकिशन सिंग सुरजीत यांनी सत्ताधाऱ्यांसोबत आघाडी करण्याची एक परंपरा सुरू केली होती. सिताराम येंंचूरी यांनी सुरजीत हरकिशन सिंग सुरजीत यांचा वारसा पुढे चालवला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये युनायटेड फ्रंट सरकारचा किमान समान कार्यक्रम तयार करण्यासाठी त्यांनी पी चिदंबरम यांच्यासोबत मिळून कामही केलेलं होतं. यू पी ए सरकारच्या स्थापनेवेळी दोन हजार चारमध्येही सिताराम येंंचूरी यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. उजव्या विचारसरणीच्या पक्षांना सत्तेबाहेर ठेवण्यासाठी त्यांनी शक्य ते प्रयत्न केलेले होते. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणांना येंचुरी यांनी सातत्याने विरोध केलेला आहे. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना दोन हजार पंधराच्या प्रजासत्ताक दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्याच्या निर्णयालाही त्यांनी विरोध केलेला होता. इस्लामी मूलतत्ववादाच्या उदयाला अमेरिका जबाबदार आहे हे सिताराम येंंचूरी यांचे म्हणणे होते आणि ते अत्यंत रास्त असे म्हणणे होते. अमेरिकेच्या विरोधामध्ये ठामपणे भूमिका सिताराम येंंचूरी यांनी घेतलेली होती. पत्रकार सीमा चिस्ती यांच्याशी सिताराम येंंचूरी यांचा विवाह झालेला होता. सीमा चिस्ती या द वायरच्या संपादक आहेत. यापूर्वी त्या बी बी सी हिंदीच्या संपादक होत्या. इंडियन एक्सप्रेसच्या निवासी संपादक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आर्थिक बाजू पत्नी सीमा चिस्ती याच सांभाळतात असे त्यांनी अनेकदा सांगितलेलं होतं. सीमा चिस्ती यांच्यापूर्वी येंचुरी यांचा विवाह वीणा मुजुमदार यांच्या कन्या इंद्राणी मुजुमदार यांच्याशी झाला होता. इंद्राणी आणि सिताराम येंंचूरी यांना एक कन्या आणि एक पुत्र झाले. अखिला असे त्यांच्या कन्येचे नाव असून त्या एडिनबर्ग आणि सेंट अँड्र्यूज विद्यापीठात इतिहास शिकवतात. येंचुरी यांचे पुत्र अखिलेश यांचं वय चौतीस वर्षे आहे. त्यांचे कोरोनामुळे दोन हजार एकवीसमध्ये निधन झालेलं आहे. त्यावेळेपासून ते मानसिकदृष्ट्या खचले होते. आंध्र प्रदेशचे माजी मुख्य सचिव I A S अधिकारी मोहन कांडा हे येंचुरी यांचे मामा आहेत.
काही वर्षापूर्वीपर्यंत डाव्यांच्या पश्चिम बंगाल विधानसभेत आणि लोकसभेतही दबदबा होता. पश्चिम बंगालमध्ये माकपची अनेक वर्षे सत्ता होती. तृणमूल काँग्रेस आणि ममता बॅनर्जी यांचा उदय झाला आणि माकपचे अस्तित्व जवळपास संपुष्टात आले. लोकसभेतही डाव्यांचे संख्याबळ नगण्य होत गेले. गेल्या महिन्यातच म्हणजे आठ ऑगस्ट रोजी पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचे निधन झाले. त्यापाठोपाठ सिताराम येंंचूरी यांच्या निधनाने डाव्या चळवळीची मोठी हानी झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. डाव्या चळवळीकडे तरुणांना आकर्षित करू शकणारी मंडळी मांडणी करण्याची क्षमता सिताराम येंंचूरी यांच्यामध्ये होती. ते एप्रिल दोन हजार पंधरामध्ये माकपचे सरचिटणीस झाल्यानंतर माकपचे डाव्या चळवळीचे पुनरुज्जीवन होईल अशी आशा देशभरामध्ये निर्माण झाली होती. मात्र त्यावेळी देशात नरेंद्र मोदी यांचा झंझावात नुकताच सुरू झालेला होता. महिनाभराच्या अंतरात बुद्धदेव भट्टाचार्य आणि सिताराम येंंचूरी हे दोन दिग्गज अभ्यासू नेते गमावल्या गमावलेल्या माकप समोर, डाव्या चळवळीसमोर नवीन नेतृत्वाच्या पुनरुज्जीवनाचा निर्माण झाला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीवर मात करणं आणि या दिग्गज नेत्यांच्या निधनानंतर या नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणं हे आपलं कर्तव्य आहे. संसदीय लोकशाही या देशात रुजली पाहिजे यासाठी या नेतृत्वाने अत्यंत अभ्यासपूर्ण अशी मांडणी पार्लमेंटमध्ये केलेली आहे. म्हणून सिताराम येंंचूरी यांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी प्रार्थना करू आणि थांबू. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.